नमस्कार, मी सुनीता मणी Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. मी आता लसणाची चटणी बनवणार आहे. चटणी म्हणजे लसूण आणि घाटी मसाला मिक्स करून. ही रेसिपी मला आमचे एक सर आहेत, पराग भावसार सर, जे नागपूरला राहतात, त्यांच्या मिसेसने केली होती. एकदा शूटिंगला खूप लेट नाईट झालं होतं आणि मग सरा सरांनी आणि सरांच्या मिसेसने मला घरी नेलं आणि मग त्यावेळेला आम्हाला खिचडी भात म्हणजे येलो खिचडी तांदळाची केली होती आणि त्याच्यासोबत हे चटणी दिली होती. सो ती चटणी मी आता बनवत आहे, तर तुम्ही सुद्धा बघा ती कशी बनवली जाते. मी ट्राय करणार आहे. हे राईचं तेल मी गरम करत ठेवलेलं आहे. हे छान असं उकळलं की मग मी गॅस बंद करणार आहे आणि मग पुढची प्रोसेस सांगणार. राईचं तेल चांगलंच तापलेलं आहे, धूर आलेला आहे म्हणजे तेल तापलेलं आहे. सरांच्या मिसेसने शेंगदाणा तेल वापरलं होतं, परंतु मी हे राईचं तेल वापरत आहे आहे आणि आता मी त्याच्यामध्ये लसूण टाकत आहे. लसूण छान असा बुडबुड करायला लागला, लसूण छान तुडतुड तुडतुड करायला लागलेला आहे. चुकून माझ्या हातावर पण उडालेला आहे. छान असा तांबूस झालेला आहे. माझे डोळे चांगले चुरचुरत आहे, कारण राईचं तेल असं हे केलं ना की डोळे पण चुरचुरायला लागतात. हा माझा अनुभव आहे बरं. आणि आता याच्यामध्ये मी घाटी मसाला टाकत आहे. घाटी मसाला म्हणजे कांदा, लसूण, खोबरं यांचा वापर करून बनवलेला. सो हा एवढा मी टाकलेला आहे आणि मस्तपैकी आता याला मिक्स करते. अजून एक पळी टाकते. सो अशा पद्धतीने हे लसूण आणि घाटी मसाल्याची चटणी तयार झाली. म्हणजे याला तुम्ही लसूण तेलही म्हणू शकता आणि घाटी मसाल्याचं तेलही सुद्धा म्हणू शकता. हलकंसं हिंग टाकलेलं आहे आणि गॅस बंद आहे बरं का, तो फेस येतो ना. आणि हे बघा, आता हे थंड झालं की मी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवेन, मग तुम्हाला त्याचा कलर दिसून येईल बरं का. आता सध्या कसं ते फेसाळलेलं आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. बरं, नमक घालायचं नाही बरं का, कारण घाटी मसाल्यामध्ये ऑलरेडी नमक असतं. आता तुम्ही कोणती पावडर वापराल हे मला माहिती नाही. एकदा करून बघायला काय हरकत आहे, नक्कीच करून बघा आणि मग मला सांगा.